जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात हृदय पिळून टाकणारी घटना घडल्याने जिल्हा हादरला. 11 वर्षीय बालिकेस चॉकलेटचे अमीष दाखवून गावातीलच एकाने केला अतिप्रसंग, त्यानंतर केली बालिकेची निर्घृण हत्या. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील खरवड येथे केळीच्या बागेत एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा मृतदेह विचित्र अवस्थेत आढळून आल्याने जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. गेल्या 2 दिवसापासून ही मुलगी बेपत्ता असल्याने तिच्या कुटुंबियांनी त्याबाबत पोलीस ठाण्यात अर्ज देखील दाखल केला होता. तिच्याच एका नातेवाईकांने तिच्यासोबत अमानुष कृत्य करत तिला ठार केल्याचा संशय असून, या प्रकरणी पोलिसांनी देखील एकाला अटक केली आहे. तळोदा तालुक्यातील खरवड गावातील एक 13 वर्षीय अल्पवयीन मुलीला पळवून नेल्याची तक्रार तिच्या कुटुंबियांनी बुधवारी तळोदा पोलीस ठाण्यात दाखल केली होती. सातवीत शिकणारी मुलगी अचानक गायब झाल्याने तिच्या कुटुंबियांसह सर्व ग्रामस्थांनी तिचा शोध घेतला. गुरुवारी खरवड गावच्या एका केळीच्या शिवारात मजूर निंदणीसाठी गेले असता याच मुलीचा मृतदेह विचित्र अवस्थेत त्यांना आढळून आला. यानंतर पोलिसांसह त्यांच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी देखील घटनेची पूर्ण शहानिशा केली. मुलीवर शवविच्छेदनाची प्रक्रिया पार पडली असून शवविच्छेदन अहवालानंतरच मुलीसोबत काय प्रकार घडला हे स्पष्ट होईल. मात्र वासनेच्या नजरेतून या अल्पवयीन मुलीचा घात झाल्याचा अंदाज देखील वर्तविण्यात येत आहे. या प्रकरणी शनिवारी नंदुरबार जिल्हा पोलीस दल पत्रकार परिषद घेऊन सर्व स्पष्ट करणार आहे. या घटनेनंतर काही संतप्त संघटनांनी तळोदा पोलीस स्टेशन गाठत यातील दोषीवर कडक कारवाईची मागणी देखील केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.